कॅमेरा धरून येते. इतकं तर कसं बाई माझे कसं नाही, कॅमेराच घेऊन लगेच येते, लगेच कॅमेरा घेऊन येते.
मग तू माझ्याबद्दल बोलतीस वाईट वाईट नाव सोडून आली नाव तर 2 दिवस झालं जाईना. तुला काय त्रास आहे?
मग सोडूनच आलाय ना ग बाई. ए बाई, सोडूनच दिलेलं आहे ना, सोडून देऊनच आलीस ना.
मी मम्मीची तर राहते ना.
सोडून दिलं नाही तर काय म्हणू, सोडूनच दिलंय ना तिला.
मला लय वेळ थांबता येत नाही मला, तुझ्यावानी नाही.
हा
मी मम्मीची तर राहते, तुझ्या इथं राहते का?
अगं बाई, तू मम्मी तिथं राहते ते करते पण इथेच राहतेस ना.
तुझ्या इथं राहते?
नवरा घेऊन राहते का?
हा मग असू दे ना.
मी माझ्या आईची तर माझा नवरा लेकर बाजून राहते, फक्त नवरा सोडून राहते.
तूनेच केलंस, तूनेच केलंस हे तमाशा. तुला काय करायचंय?
हा मी केलाय तमाशा.
तुला इथं पण मम्मी तिथं राहते दाखवा ना. आणि मी कॅमेरा चालू ठेवणार ते इथं पण मला कशी त्रास देते ना मम्मी तिथं बघा.
लाज वाटत नाही म्हणती नवऱ्याला दारू मी पाजली, नवऱ्याला मी पैसे दिले दारू प्यायला, लाज वाटत नाही कुत्रीला.
मम्मी तिथं पण मला त्रास देते, माझं दुखतंय, 2 दिवस झालं दुखतंय. मी व्हिडिओ नाही टाकली, मी काल आहे ना व्हिडिओ पोस्ट केली नाही. 2 दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट करा नाही मी, का तर माझं दुखतंय वगैरे किती काय मम्मीला पण माहिती, आज दवाखान्यात जायचंय. आणि बघा हिचं तिथं मला चाल सांग, मला माहिती आहे, मी किचनमध्येच होते, मला माहिती आहे तिने मुद्दाम मलाच बघून तिने हे केलं, व्हिडिओ एक त्या काढायला लागली आणि बोलायला लागली, का तर मी ऐकन म्हणून. मग मी काही येणारच ना कॅमेरा घेऊन, मी येणारच ना कॅमेरा घेऊन.
झालं आता.
हा तिचं हे असं आहे, मला इथं तिला हां
आता मला काय म्हणती, मला काय म्हणती, नवऱ्याला मी दारू तुझ्या पाजली.
व्हिडिओ बंद कर.
मागं साडेसाती. अगं बाई, तू नवरा सोडणार, नवरा घेऊन राहणार तर काय कर, पण माझ्या कशाला नाव घेते का? माझ्या नाव घेते कुत्रे, लाज वाटत नाही. मला म्हणते की माझ्यामुळे नवरा मी पाच दारू मी शिकवलं, लाज वाटत नाही.
मग बरोबर आहे ना, तुम्हीच केलं असणार.
हा
मला तर 100% शक्य की तुम्हीच केलंस, तुम्हीच केलंस.
बघ बघ, जाऊ दे बाई, तुझ्या नादी कोण लागणार आहे ग कुत्रे.
तुम्ही आधी पण बहीण भावानं हिने आधी पण आहे ना मला मारायचं, मला मारायचं.
देव बघून, देवाला माहिती, देव बघून घेईन. मी पाजली का त्या स्वतःच्याच नवरा दारू प्यालाय पैशाने का नाही स्वतः.
होय
अगं बाई, तुझ्या एवढा विश्वास आहे ना स्वतः, माझ्या स्वतःच्या नवऱ्याला विचार ना,
मला आहे ना इतकं हिने येडं केलंय ना, तिकडं गेल्यावर नवरा येडं करतोय आणि तिथं आमचं चांगलं असलं केलं देखवत नाही आणि चाड्या सांगती, एखादं दोन सांगती.
स्वतःच्या नवऱ्यालाच पहिला विचारावा.
मागच्या वेळेस पण हिने इतके चाड्या सांगितलं, शेवटी आमची मारामारी झाली, तो 8 दिवस घर सोडून गेलते, तर तुम्हाला तर माहिती आहे. पण ही आहे ना इथं मम्मीची तर मी 2 दिवस झालं मम्मीची तर राहते मी.
आता काय मला ऐकू पण वाटेना, मला ते सगळं पण बोलू वाटेना, मला ऐकू पण वाटेना.
मी कालपासून माझं दुखतंय, मग तू माझं दुखतंय, मी काल इंटरेस्ट घेतला नाही व्हिडिओ काढण्यात ना आज नाही.
तुला काय बडबड करायची ते बडबड कर, मला ऐकू वाटेना, बोलू वाटेना.
पण इथं ते किती वेळ झालं मुद्दाम मला मी किचनमध्ये मी
एक मिनिटं बहीण भावना, मी 2 मिनिटं व्हिडिओ स्टॉप करते का तर माझे मुलं बाहेर आहेत.
हा
2 मिनिटं मी व्हिडिओ स्टॉप करते. ए जरा बंद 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 कर जरा, कर बरं बंद जरा, बंद जरा.
बहीण भावांनो 2 दिवस झालं मी दुखतंय, तर मी हिच्या नादी लागत नाही.
हा दीदी कुठे? थांब गं.
आणि हिचं आहे ना कालवा मी इथनं ऐकलं म्हणून मी इथं आली कॅमेरे घेऊन बघा म्हणून. इथं पण मम्मीची इथं पण ही नीट राहून देत नाही आणि नवऱ्याची पण ही मला नीट राहून देत नाही. मी काय करू? आणि सगळ्यांना वाटतं की काय नाटक आहे, नाटक आहे, नाटक आहे. माझ्यावर ते परिस्थिती ना तर ते मला माहिती आहे नाटक आहे का काय आहे. का तर ज्याच्यावर ते येतं ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तसं झालेलं आहे माझं. कुणाला वाटणार ते नाटक आहे काय हे ते, पण ते माझं मलाच माहिती, माझे मलाच माहिती की माझं काय चाललं आहे म्हणून. आता माझी सध्या परिस्थिती काय चालली आहे ना हे मलाच माहिती. माझा मुलगासुद्धा मी तिकडं मम्मीकडे ठेवला आहे, त्यालासुद्धा मी नीट लक्ष देईना. हां मला नीट इतकं गळा वगैरे दुखायला लागला, मी गरम पाणी करू करू प्यायला लागली.
आणि जर चालले इथं मी किचनमध्ये दिसले की मुद्दामून काय ना काय बोलते. किचनमध्ये दिसले की आता पण बघितलं ती व्हिडिओच काढत होती, आधीच व्हिडिओ काढत होती. नवऱ्याला सोडून इथं आलेली आहे, 2 दिवस झालं अजून जाई नाही, काय काय बोलत होती. मी ऐकलं इथनं म्हणून मी लगेच फोन घेऊन आले की बघा म्हणून.
इथं खेळ, एकदा सांगणार नाही
माझा त्रास मला इथं एकतर जड व्हायला लागलं आहे माझं मलाच, आणि जर मी ऐकत बसू. मला तुला काय बोलायची गरज नाही. मी तुझ्या घरात येऊन काही खात नाही ना, तुझं पित नाही ना, तुझी इथं राहत नाही. मी मम्मीची इथं येते, मम्मीची इथं खाते पिते राहते.
या हिला मला बोलू पण म्हणते ना, मला तुझं तुझं मला बोलूच वाटणार का, हिचे मला बोलू वाटणार, हिच्या संग मला इच्छा पण व्हायना काय व्हायना येते.
कळालं? हा. आणि मला हां
आणि हा काय बोलू वाटत त्या संग इच्छा व्हायना काय ना, कुत्री माझ्या बाळा घालती लाज नाही हिला की.
बरं, माझ्या माझ्या मागं लागायचं नाही आणि मला म्हणायचं नाही घराच्या बाहेर निघ. आता काय म्हणत होती मी बहीण भावना की जाय नाही नवऱ्याच्या घरी जाय नाही, नवऱ्याच्या घरी कशी जाती, तुला काय करायचं, मी जाऊ नाही तर नाही जाऊ, मी इथंच राहणार आहे. नवऱ्याला सोडले, मी इथंच राहणार आहे.
अगं बाई राणा नवऱ्याला दिलंय सोडून कुत्रीनी पितळ खातं त्याला कोण बायको बोल का उलट नवऱ्याला, कुत्री नवऱ्याला उलट बोलती, नवऱ्याला शिवाय देते उलट बोलती, लाज वाटते का कुत्रीला हिला?
हा सोडून दिलंय, तुझ्या मनासारखं झालं. मी म्हणते नाही, तुझ्या मनासारखंच झालं, हे 100% नीच केलेलं आहे मी. आणि तू तू त्या दिवशी काय म्हणलीस?
मनाने लोकांनी आख्या ह्याच्यामध्ये मनाने लग्न केलं ह्याच्यासारखं अधिक जास्त एवढं
हा मनाने केलं, मी माझं बघून घेईन. आमच्या आमच्या नवरा बायकोचं आहे ना, आम्ही आमचं बघून घेईन, मनाने करू नाही तर काय करू, तू आम्हाला शिकू नकोस कसं बोलायचं कसं नाही.
आता बरोबर आहे ना.
हे तूच त्या दिवशी व्हिडिओ मी बघितली, म्हणती दुसरं लग्न करणार आहे.
आता नवऱ्याला बोलायची पद्धत नाही, नवऱ्याला कसं वागवते माहित नाही, कुत्रीला शहाणपणा शिकवते.
हीच नवऱ्याला किती काय बोलती आणि मला शिकवायला लागली.
हा मी माझ्या नवऱ्याला शिवाय देते बोलते, हा मी नवऱ्याला बोलते, नवऱ्याला काही बोलते ते करते, पण लोकांसमोर नाही. आम्ही माझ्या कोपऱ्यात अंधारात गप घरात बोलते, नवऱ्याला मी शिवाय देत नाही त्यासारखं कुत्री.
हा त्या दिवशी व्हिडिओ बघितले ना, दुसरं लग्न करणार म्हणून. आणि काय म्हणते नवरा मी नवरा मग मी त्रासाने मी जीव देते ना, असं देते आणि तसं देते.
मग नवऱ्याला बोलणार नवऱ्या मग
हा मग आता मला काय शिकवती? स्वतःचेच बघायची चूक पहिलं, स्वतःच किती आहे ना चूक, अंधार आहे ना स्वतःमध्ये ते बघायचं आणि मग दुसऱ्यांचं आहे ना बहीण भावना, स्वतःचं बघायचं अंधार किती आहे आणि मग बघायचं.
अगं मग माझी चूक आहे म्हणून तर म्हणते माझी चूक आहे, पण तुझी नवऱ्याची चूक नसेल त्याला मारायची भांडी, माझी चूक आहे मी म्हणते माझी चूक आहे, पण स्वतःची नवऱ्याची चूक नसेल स्वतःची नवऱ्याला भांडी कुत्री.
हा माहिती मी आहे ना कॅमेरासमोर जेवढं दाखवले आहे ना तेवढं माझ्या संग मागं वाईट घडलेलं आहे, कळालं ना? आणि ते तुम्ही केलेलं आहे.
हा ही बोलती आणि दाखवते की ते नखरे बोलती आणि दाखवते की इतकी चाप्टर पोरगी ही बोलती आपल्याला एक आणि दाखवते की अशी ह्याची आहे.
मी कॅमेरा हा माहिती हा बरं आहे माझ्यात नखरे, हा माझ्यात नखरे आहेत. बरं बरं मी इथं मम्मीची इथं राहणार आहे, तुला काय करायचं आहे? परत म्हणायचं नाही निघ म्हणून मी.
अगं बाई ना मम्मी तिथं राहा, नाही तर कुठं पण जाऊन राहा, नाही कुणा संग पण राहा, नाही दुसरं नवरा कर, नवरा कर, दुसऱ्या नवरा संग राहा, मला काय घेणं देणं नाही तुझं.
हा हा तशी मला सवय नाही तुझ्यावानी 10-10 नवरे करायचे ना, तुझ्यावानी सवय नाही. तुझ्यावानी नवरे आणि गिवरे ते करायची सवय नाही आहे. आम्ही आमचं बघून घेऊ म्हणले ना, परत जा निघ आणि जा निघ.
ते तू किती कर नवरे कर, नाही तर कुणा संग राहा, काय घेणं देणं, काय करायचंय, बरोबर आहे का नाही?
मला माहिती आहे हिने पहिलं कळ केली आणि आता मला आहे ना तेच टोमणे द्यायला लागली, मला त्रास द्यायला लागली. मी माझं कुठं निघून जाते, बस तुझ्या मनासारखं होऊन दे.
हा जा जा, आणि नंतर मग तुझ्या मोज मी गेले आणि तुझ्या मोज जीव देणार आहे, नंतर हेच शौचालय हेच नंतर माझ्यावर येणार, ही पलटी खाणार ही कुत्री अशी.
हा जा मी तर मग तेच होणार आहे, तेच होणार आहे. माझं दुखतंय, माझं दुखतंय तरी पण मी आले व्हिडिओ काढते तर दाखवते. तर मी आहे ना मी जाते निघून. आता मम्मी तर सध्या नाही आहे, मम्मी घरात कोण नाही, छोटी बहीण आहे, ते बघून घेईन ते त्यांचं.
का माझ्या मुलं तमाशा करतात,
मी माझं जाते, हिला काय करायचं आहे ना ते हिला करून द्या, मी माझं निघून जाते. नाही नवऱ्याची तर राहत नाही बहिणी, मम्मीच्या इथं राहत.
नको म्हणलं होतं ना रे.
ही मम्मीची इथं राहिली की मला त्रास द्यायला लागली, मी इथं राहतच नाही, मी माझं चालले कुठं पण निघून.
हे माझे मुलं असे मला त्रास देतात, अर्ध लक्ष मुलात अर्ध लक्ष बाहेर.
मी माझं इथं येणं आहे काय
अर्ध इथं अर्ध तिथं, माझ्या मागा 70-60 लपडे तर या कुत्रीचं काही एक ना एकच पडलेलं आहे.
मम्मी नाही नाही तर मम्मीला मी सांगितलं असतं. मम्मी गेली आहे बाहेर, मम्मी गेली आहे बाहेर. आता मी जाते. मला काय कमी जास्त झालं ना तर मी तुझ्यावर नाव घेणार बस.
हा बरं बाय, जा.
हा तू हा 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 चल, मी माझे कपडे घालते दुसरे आणि जाते.
देऊ दे मर तिकडं, कुठं जा, काय कर आणि माझ्यावर नाव घे, जा. जा हा घे.
इथं अंधार आहे.
जा कुठं, जा कुठं देऊ दे का अशी भीत दाखवती ही लाज वाटत नाही का?
कपडे घालते मी माझे आणि जाते. नमस्कार बिंदवानो, आता मी इथं आलेली आहे. इथं हा हे माझ्या मुलाला घेऊन आले मी. इथं तर सगळं मागं जंगल वगैरे साफसूफ एरिया आहे. थोडं मी खूप लांब आले, आता मी थकले आणि इथं बसले. पिलू पिलू हाय कर. आता मी नाही जाणार, मम्मीकडे पण नाही जाणार ना नवऱ्याकडे पण नाही जाणार. की लय म्हणजे लय मला त्रास द्यायला लागलेत. मला लय मला सहन होईना ते. असं वाटलं कुठेतरी निघून जावा. मम्मीकडे गेले नवऱ्याकडनं, मम्मीच्या इथनं ती बहीण त्रास द्यायला लागली. लय खूप वेळा तिचं ऐकलं मी, पण किती वेळा ऐकणार. थांब एक मिनटं, मम्मीचा फोन येतो आहे. ते मग मी फोन सायलेंट करून ठेवले. ते 4-5 इथं येऊस तर 4-5 फोन आले. तिला कळालं असेल मम्मीला, तिने सांगितलं असेल फोन करून मम्मीला की चालली म्हणून, हे गेली म्हणून. हो पिलू, हो पोपट, हा पोपट. जाऊ. मला किती मला लय त्रास व्हायला लागले आता. हे असं सगळ्या ह्या गोष्टीचा ना त्रास व्हायला लागला आहे. काय कायला वाटत असं हे नाटक आहे, पण ते माझ्यावर आहे ना, ते तर मला माहिती आहे नाटक आहे का काय आहे, कसं आहे म्हणून. ज्यांचं त्यांचं आपापलं मन असतं, ज्यांचे त्यांचं आपापले विचार असतात. पिलू कुठं पोपट? इथं ते कावळे वगैरे आहेत ना बसलेले, तर त्याला पोपट पोपट म्हणतोय तो. आता मी इथं बसते, बघू. मला आहे ना घरी जायची सुद्धा अजिबात इच्छा नाही आहे. थोडा मुलगा मोठा असताना मी माझा रूम कुठं भाड्याने घेऊन मी तिथं एकटी राहिले असते, पण माझ्या मुलासाठी मला लय विचार करायला लागतो. आता इथं बसले मी, आता बघू. हा ते तिथं वर काय करू, मला काहीच समजत नाही आहे. मला लय म्हणजे लय येडवाणी व्हायला लागले मला. आता मी इतके लांब आले, मी माझ्या मुलाला घेऊन चलत चलत आले. मला हे ना आता थकलेवाणी व्हायला लागले म्हणून मी इथं बसली, तर कोणाचं नाही आहे म्हणून बसले इथं मी. मला तुम्हीच सांगा मी काय करू, लय त्रास होते. मनाने लग्न केलं, मनाने लग्न केलं, मग मनाने केलं तर मी काय का पाप केले का? हां म्हणतात मनाने लग्न केलं, मनाने लग्न केलं. आता काय मला तर बोलायचं पण इच्छा नाही, माझं तब्येत खराब आहे. ती बघितलं ना किती बडबड वगैरे केली माझ्या बहिणींनी. उठले मी, माझे दुसरे कपडे वगैरे घातले, तोंड वगैरे धुतलं आणि पोराला घेऊन निघून आले. मला लय त्रास होतोय असं आहे ना, हे झालं ना मला लय आता सहनच होई नाही मला. माझं दुखतंय, माझं सगळं अंग गरम पडले, डोळे असे हात गरम पडलेले आहेत, गळा दुखतोय माझा. मम्मी म्हणाली आज रात्री जाऊ झोप तू, मी आली येते लवकर, आपण रात्री दवाखान्यात जाऊ. मला वाटतं ती घरी आली असेल, ती फोन करते, 4-5 फोन आले, आता आला, मी कट केला, सायलेंटवर फोन करून ठेवला आहे. बघू आता मला, मी विचार करते खूप, काय करू काय करू, काहीच समजत नाही मला, काही म्हणजे काहीच समजत नाही आहे, काय करू मी.